सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे स्मशानातल्या वस्त्राचा त्याग करणारे सर्वज्ञ. वडनेर भुजंग या गावावरून सर्वज्ञ shree chakrdhar swami पातुरड या गावाला आले. नदीच्या काठाकाठाने परिभ्रमण करीत असताना त्याच गावचा एक माणूस स्मशानामध्ये जाळला होता. त्याचे वस्त्र स्वामींनी श्रीचरणाच्या अंगठ्याने हातात घेऊन श्रीमुकुटावर पांघरून घेतले. ते दिवस थंडीचे असल्यामुळे खूप थंडी वाजत होती. त्या थंडीच्या तीव्रतेमुळे हातू फुटत असे, म्हणजे हातापायाला भेगा पडत होत्या. तेथे एक अत्यंजू म्हणजे डोंबारी किंवा मातंग त्या स्मशानाची राखण करीत होता. त्याने ते पाहिले व तो मोठ्याने ओरडू लागला की वा वा, हे आमचे राखीचे वस्त्र म्हणजे हे वस्त्र आमचे आहे. दिसवडीचा दिसवडी तुमची नेसी देखो म्हणजे दररोज तूच नेणार असे दिसते. सांडी सांडी म्हणजे ते वस्त्र माझे, मला परत द्या असे क्रोधमय आवाजात बोलून तो जोरात धावत स्वामींच्या जवळ आला. तेव्हा स्वामींनी त्याला ते वस्त्र उकलून दाखविले. त्या मातंगाने पाहिले तर ते वस्त्र झिल ऐसे म्हणजे पातळ व जीर्ण असे वस्त्र होते. स्वामींनी ते सांडिले म्हणजे सोडून दिले, श्रीकरातील टाकून दिले. तेव्हा ते वस्त्र घेऊन तो स्वामींना ओरडू लागला. परत परत पुढे येऊन आडवा पडू लागला. व हे वस्त्र घ्या म्हणून आडवा होऊन विनंती करू लागला. परंतु स्वामींनी पुन्हा त्या वस्त्राचा स्वीकार केला नाही. मग त्या दिवशी स्वामींनी तिथेच वाळुकेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात वस्ती केली. व दुसऱ्या दिवशी स्वामी तिथून पुढे आले, गावाला बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. एक वेळेस भक्तजनांनी स्वामींना विचारले की जिजी असल्यानंतर वस्त्राचे कसे करावे? तेव्हा स्वामी म्हणतात, रस्त्यात पडलेले वस्त्र घ्यावे किंवा स्मशानातले घ्यावे. जसे नसुद्ध सांगितलेच नाही, तर तो आचार कृतीमध्ये स्वतः उतरवून या लीळेमध्ये आचरून दाखवून खूप मोठा आदर्श दिला. अशा ठिकाणाचे वस्त्र घ्या, पण त्या वस्त्रावरही जर कोणाचा अधिकार असेल, जर ते वस्त्र कोणी माझे म्हणत असेल तर क्षणातच त्याग करा. कारण जीवनामध्ये त्यागाला खूप मोठे महत्त्व आहे. व्यर्थ गोष्टीचा, व्यर्थ वस्तूंचा माणसाला अभिलाषा असतो. स्वसत्तेच्या पदार्थाचा त्याग करणे शक्य नसते. परंतु आमच्या स्वामींनी जिथे कोणाची सत्ता नाही असे वस्त्र घेतले. परंतु ते जर तो मातंग हे वस्त्र माझे आहे असे म्हणतात, क्षणात त्याग करा. हा आदर्श आम्हाला या लीळेत पहावयास मिळाला.
जर स्वामींनी ते वस्त्र स्वीकार केले असते तर ज्याचे वस्त्र होते त्याला आणि त्या मातंगाला दोन्हीही जीवाला खूप मोठा फायदा झाला असता. पण जीवाच्या अधमतीमुळे व स्वार्थ भावनेमुळे चांगले होण्याचा जरी योग आला तरी याचा जीवस्वभाव उभा राहतो. म्हणून दररोज देवाला प्रार्थना करावी की देवा मला सद्बुद्धी द्या, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, स्वामींनी ते वस्त्र मातंगाला दाखवले तेव्हा कसे होते? 2 दुसरा प्रश्न आहे, स्मशानातील मातंग स्वामींना काय म्हणाला? 3 तिसरा प्रश्न आहे, मातंग स्वामींना काय म्हणत होता? 4 चौथा प्रश्न आहे, पाथुरड या गावी स्वामी कोणत्या गावावरून आले? 5 पाचवा प्रश्न आहे, समसानवस्त्र निखेदू या लीळेमधून कोणता आदर्श मिळतो? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.